पंढरपू रामदे वि विठु चाची वाळा पंढरपूर रामदे विठू चाची वाळा रुखमिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा पंढरपूर रामदे विठु चाची रुक्मिणी रुखमिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा आषाढी कार्तिकी एकादशिला आषाढी कार्तिकी एकादशीला, एकादशीला। साधू संत येती तुझ्या दर्शनाला साधू संत येती तुझ्या दर्शनाला पंढरपुरामध्ये विठूचा जिवाळा पंढरपुराम देवी विठुचा जिवाळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा टाळमृदुंगाचा मृदुंगाचा हो तो गजर टाळ मृदुंगाचा होतो तो गजर दुमदुमला देवा तू जादर बार दुम, दुम ला देवा तुझा दरबार पंढरपुरा मध्ये विठू चाजी व्हाळा पंढरपुरा मध्ये विठू चा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा ज्ञानदेव थोर झाले ज्ञानदेव थोर झाले तुकोबाची भोळी भक्ती वैकुंठाला गेले तुकोबाची भोळी भक्ती वैकुंठाला गेले पंढरपूर राम देवी तुचा वाळा पंढरपूर देवी तुचा वाळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा रुक्मिणी तू गोरी विठू सावळा धन्यवाद